नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या नित्यसेवेमध्ये अकरा माळीच जप का करायचा असतो? अकरा माळीचे महत्त्व काय आहे? अकरा माळीमधील एक एक माळीचा अर्थ काय आहे? याबद्दलचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी पूजा, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. स्वामी सेवेमध्ये किंवा दत्तसेवेमध्ये अकरा माळी नामजपाला खूप जास्त महत्त्व आहे आणि सायंटिफिकली बघितलं गेलं तर आध्यात्मिक आणि मानसिकदृष्ट्या त्याचे बरेच असे फायदेसुद्धा आहेत. साधारणतः जपमाळेमध्ये एकशे आठ मणी असतात. एकशे आठच मणी का, तर त्याच्यामागे सुद्धा कारण आहे. ते म्हणजे आपल्या संपूर्ण ब्रह्मांडामध्ये एकूण बारा राशी आहेत आणि नऊ ग्रह आहेत. बारा गुणिले नऊ केल्यास संख्या येते एकशे आठ. म्हणजेच माळेतील एकशे आठ मण्यामध्ये बारा राशी आणि नऊ ग्रहांचा समावेश असतो असे म्हणतात. तुमचे गुरु कोणीही असो, कमीत कमी अकरा माळी जप आपल्याला गुरूंच्या सेवेमध्ये करायचा असतो. तर आता बघूया अकरा माळीमध्ये प्रत्येक माळ ही कशासाठी असते किंवा कोणाला समर्पित असते. तर पहिली माळ ही आपल्या गुरूंसाठी असते, दुसरी माळ ही आईसाठी असते, तिसरी माळ ही पितांसाठी असते आणि चौथी माळ ही पितरांसाठी असते. पाचवी पाचपासून ते दहापर्यंत हे काम, क्रोध, मोह, लोह, लोभ, मद, मत्सर ह्यांसाठी माळ असते. पाच म्हणजेच पाचवी माळ ही कामसाठी असते, सहावी ही क्रोधसाठी असते, सातवी ही मोहसाठी असते आणि आठवी लोभ, नवमी मद आणि दहावी ही मत्सरसाठी असते. त्यानंतर अकरावी माळ ही आपल्या स्वतःसाठी असते. आपलं स्थान हे सर्वात खाली असतं, कारण आपण मनुष्य आहोत आणि म्हणून आपलं स्थान हे सर्वात खाली मानलं जातं. त्यामुळे शेवटची माळ ही आपल्या स्वतःसाठी असते. जेव्हा आपल्याला पितृदेव पितृदोष असतो तेव्हा कितीही देवाचं केलं तरी आपल्याला काही फळ मिळत नाही. त्यामुळे अकरा माळी जप केल्याने त्यात जी चौथी माळी येते ती आपल्या पितरांसाठी असते आणि पाचपासून दहापर्यंतच्या माळी ज्या असतात ते आपले षडरिपू असतात, ते आपले सगळ्यात वाईट दोष असतात. त्यामुळे त्याचाही जप आपल्याला या अकरा माळीमध्ये करायचा असतो. म्हणूनच स्वामींच्या सेवेमध्ये आपल्याला रोज अकरा माळी जप करायचा असतो. तर आता बघूया जप कसा करावा. सगळ्यात आधी तर जप हा खाली बसून पद्मासनामध्ये बसूनच करायचा असतो. खाली बसताना आपल्याला आसन घेऊन बसायचे आहे, बिना आसनने बसू नये. पण जर तुम्हाला खाली काही कारणाने खाली बसणे शक्य नसेल तर चेअर घेऊन बसू शकता. खाली बसून जप करताना कधीही डायरेक्ट फरशीवर किंवा टाईल्सवर बसू नये, एखादं आसन घेऊनच आपल्याला जप करायला बसायचे आहे. चेअरवर बसून करणार असाल तर तुमच्या पायाखाली देखील आसन ठेवायचे आहे, जेणेकरून तुमचे पाय डायरेक्ट जमिनीशी लागणार नाही. तर आणि त्यानंतर जप करत असताना जपमाळाला जपमाळेचा सुद्धा जमिनीला स्पर्श होता कामा नये. माळ ही आपल्या नाकाच्या आणि पोटाच्या, नाकापासून पोटाच्या मध्ये धरावी. माळ कशी धरावी, जप कसा करावा याबद्दलचा सुद्धा व्हिडिओ चॅनलवर आहे, तर तो नक्की जाऊन चेक करा.
जेव्हा आपण अकरा माळी जप करतो तेव्हा आपले मन हे स्थिर होते, भरकटत नाही. आपले मन आणि मन स्थिर झाल्यामुळे एकाग्रता वाढायला मदत होते. त्यामुळे जर तुमच्या मुलांचे अभ्यासामध्ये लक्ष लागत नसेल तर त्यांना नक्कीच जप करायची सवय लावावी. लोभ, मोह, मद, मत्सर, क्रोध हे जे काही आपल्या आपल्यातील वाईट दोष आहेत ते घालवण्यासाठी आपल्याला अकरा माळीचा जप करायचा आहे. हे सर्व दोष जेव्हा आपल्या जीवनातून दूर होतील त्यानंतर जी आपण शेवटची माळ आपल्या स्वतःसाठी करतो ती डायरेक्ट आपल्या गुरुपर्यंत जाते. म्हणून गुरूंच्या सेवेमध्ये अकरा माळीचे खूप महत्त्व आहे. तुमच्याकडे माळ नसेल तरी म मनामध्ये सुद्धा तुम्ही काम करता करता नामजप करावा. आता ज्यांना कोणाला घरात बसून अकरा माळी नामजप करणे शक्य नसेल त्यांनी ट्रॅव्हलिंगमध्ये असाल, ऑफिसमध्ये असाल तरी तुम्ही मनामध्ये नाम अखंड नामस्मरण करू शकता. कुठेही असाल, कामात असाल, ऑफिसमध्ये तरीसुद्धा चालता बोलता तुम्ही नामजप करू शकता. नामस्मरणाचे असंख्य असे फायदे आहे. नामस्मरणाबाबतीचे बरेच व्हिडिओ चॅनलवर आहेत, तर ते तुम्ही जाऊन बघू शकता. अकरा माळी जप करणे सुरू करा. स्टार्टिंगला एक दोन दिवस मन नाही लागणार, आपलं मन खूप चंचल असते. पहिल्या दिवशी पूर्ण अकरा माळी एकाग्रतेने होणार नाही, पण हळूहळू जसं तुम्ही कराल, पण तरी तुम्ही सुरुवात करा. जसं जसं हळूहळू तुम्ही करायला सुरुवात कराल तेव्हा काही काही दिवसांनी तुम्हाला छान वाटेल आणि तुम्हालाही मा आणखी जप करायची तुम्हाला उत्साह वाढेल वाढेल तुमचा. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा किंवा तुमच्या गुरूंचा जो काही मंत्र आहे त्या मंत्राचा किंवा कोणत्याही देवांचा तुम्हाला ज्या तुमचे जे प्रिय देव आहे त्यांचा जप तुम्ही करू शकता. अतिशय छान असे अनुभव आलेले आहेत. नामस्मरणाने आपले मन एकाग्र होते, मन स्थिर होते आणि एकाग्रता वाढल्याने आपली निर्णय क्षमता चांगली होते. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला आपण चांगले निर्णय घेऊ शकतो. शारीरिक आणि मानसिकरित्या आपली प्रगती होते. त्यामुळे जपमाळेने नसेल शक्य तरी अखंड नामस्मरण नेहमी करत राहावे. तर ही छोटीशी माहिती होती आजच्या व्हिडिओमध्ये. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार. श्री स्वामी समर्थ.